नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका शिवण क्लासच्या व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर आज आपण बघणार आहोत काहीतरी वेगळं. फोर टक्सचा ब्लाऊज बनवतोय आपण. साईज असणार आहे चाळीस ते बेचाळीस. दोन साईजमध्ये हे आपलं जे पॅटर्न असणार आहे ते परफेक्ट बसणार आहे. आणि त्याच्यात ट्विस्ट म्हणजे काय आहे, आपण बोट नेकचा प्रकार पाहतोय आज. फोर टक्समध्ये आपण बोट नेकचा प्रकार पाहतोय. लेटेस्ट ट्रेंडमध्ये हे बोटनेक डिझाईन आहे. या पद्धतीने आपण कटिंग कशी करणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने मी माहिती याच्यात सांगितलेली आहे. साईज असणार आहे चाळीस ते बेचाळीस इंच फोर टक्सचा ब्लाऊज. तर कुठेही स्किप करू नका, तरच तुम्हाला हा व्हिडिओ लक्षात येऊन जाईल. एका ताईची बऱ्याच वेळेला कमेंट आलेली आहे की ताई मला बोटनेकमध्ये फोर टक्स या साईजचा ब्लाऊज पाहायचा आहे. तसा तर आपला फोर टक्स ब्लाऊज अठ्ठावीस झालेला आहे, चौतीस छत्तीस साईजमध्ये सुद्धा झालेला आहे, अडोतीस साईजचा सुद्धा आपला फोर टक्सचा ब्लाऊज झालेला आहे. तर आता साईज राहिली होती आपली थोडीशी मोठी, चाळीस ते बेचाळीस. या साईजमध्ये फक्त मी इथे बोटनेकचा आकार देणार आहे. त्यामध्ये आपण फोर टक्स बनवणार आहोत. आता जी काही मी कटिंग तुम्हाला सांगत असते, तुम्ही पेपर कटिंगचा भरपूर प्रॅक्टिस करत जा आणि तीच पेपर कटिंग तुम्ही ब्लाऊज पीसवरती ठेवून शिवण्यासाठी तयार होत असते. आता स्पेशल आपण ब्लाऊजवरती सुद्धा ही कटिंग करू शकतो, पण तुम्हाला जी काही आपण माहिती सांगितलेली असते ती माहिती तुम्हाला लक्षात येणं खूप गरजेचं असतं. आणि डायरेक्ट जर आपण कपड्यावरती आपण या पद्धतीने कटिंग केली, सुरुवातीला मला तर हे परफेक्ट जमणारच आहे, पण सुरुवातीला शिकत असताना आपल्या भरपूर अशा मैत्रिणी आहेत, त्यांना जमेल की नाही हे माहिती नसतं. त्याच्यासाठी आपण आधी पेपरवरती प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं असतं. चला तर आता बोटनेकमध्ये आज पाहतोय ही सगळ्यांची मोस्ट रिक्वेस्ट अशा डिमांडचा व्हिडिओ असणार आहे. तर आता बनवतोय आपण बोटनेकचा फोर टक्स ब्लाऊज. आता बॅक पार्ट कशा पद्धतीने कट करायचा आहे ते आपण बघून घेऊया. तर इथे आपण उंची मोजून घेणार आहोत या पद्धतीने. उंची असणार आहे, आता साईज मोठी आहे, हेवी साईज आहे, त्याच्यासाठी पंधरा इंच उंची आहे. त्याच्यामध्ये एक इंच आपण प्रत्येक साईजसाठी एक इंच प्लस करत असतो. तर आता इथे आपण सोळा इंचावरती एक मार्किंग करून घेणार आहोत या पद्धतीने. सोळावरती एक रेष देऊन घ्यायची आहे. सोळाला एक रेष दिलेली आहे. त्यानंतर आपण एक त्याला बॉक्स तयार करून घेणार आहोत या पद्धतीने.
बॉक्स झाला की आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच मार्जिनचा ऍड करायचा असतो, म्हणजे आपल्याला गोंधळ होणार नाही. किंवा अर्धा इंच आपण खाली ऍड ऍड करायचा आणि अर्धा इंच वरती, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण शिलाईमध्ये आपलं कुठे कुठे किती जाणार आहे. दोन्हीही प्रोसेस सेम आहे. अर्धा इंच खाली शिवण्यामध्ये जात असतं आणि अर्धा इंच वरती शिवण्यात जात असतं. तर हे झालं आपलं एक इंच कवर. आता त्यानंतर आपल्याला बॅक पार्टची कटिंग करायची आहे, इथे तुम्हाला मी दाखवते. त्यानंतर आपलं बोटनेकमध्ये गळा जो असतो तो थोडासा मोठा असतो. ते कशासाठी, कारण बोटनेकमध्ये जी गळ्याची उंची असते ती छोटी असते, त्याच्यासाठी इथे गळा जो असतो छोटा घेतला जातो. त्याच्यामुळे आपल्याला हा आकार जो आहे, आडवा गळा जो आहे हा वाढवणं गरजेचं असतं. फोर्टी चाळीस आणि फोर्टी टू या साईजमध्ये आपला जो गळा असणार आहे ते किती असणार आहे हे आपण बघणार आहोत. तर तयार शोल्डर आहे पंधरा इंच, तर पंधराचा आपल्याला अर्ध मिळालेला आहे सात इंच, साडेसात होईल आपल्याला अर्धा इंच त्याच्यामध्ये मायनस करायचं असतं या पद्धतीने. साडेसात अर्धा इंच आपल्याला मायनस करायचं असतं. या पद्धतीने इथे सात वरती आपण एक टिक करून घेऊया. हे तयार असणार आहे. अर्धा इंच आपण इथे मायनस केलेला आहे. त्यामध्ये तीन इंचाचा आपला असणार आहे शोल्डर. शोल्डर मध्ये कुठेही आपल्याला बदल करायचा नाहीये, तीन इंचाचा शोल्डर ठेवायचा आहे आणि आपला गळा असणार आहे चार इंचाचा. आलं बरोबर? आता हा चार इंच कशामुळे घेतलेला आहे हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. आता जशी छोटी साईज असेल त्याच्यामध्ये गळा आपला साडेतीन सुद्धा आपण घेऊ शकतो. उंची घेणार आहोत चार इंच. याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बॉक्स तयार आपला झाला पाहिजे. हा झाला आपला बॉक्स तयार. बॅक पार्टची आपण कटिंग पाहतोय. त्यानंतर इथे द्यायचा आहे आपल्याला दीड इंच गळ्याला आकार देण्यासाठीचा हा पॉइंट. नॉर्मली आपण गळ्यामध्ये घेत असतो एक इंच, सव्वा इंच, तर इथं थोडासा वेगळं असतं आणि याला आकार या पद्धतीने द्यायचा असतो. बोटचा शेप आला पाहिजे. या पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे.
बोट आकार यायला हवा. आकार देताना अडचण येत असेल तर सावकाश असं आपण छोट्या छोट्या डॉट देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण आकार द्यायला पाहिजे. हा झाला आपला आकार. हे अंतर आहे दीड इंच. हे अंतर घेणं लक्षात ठेवायचं आहे. आता आपला आर्महोल राऊंड असणार आहे साडेसहा. तर जे काही आपलं वरचं मार्जिन ठेवलेले आहे तिथून आपल्याला घ्यायचं आहे साडेसहा इंच. साडेसहा वरती इथं आपल्याला एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. हे झाला आपला आर्महोल. याच्यामध्ये आर्महोल राऊंड जे असतो थोडासा खाली असतो, नॉर्मल ब्लाऊज पेक्षा अर्धा इंच जास्त असतं. त्यानंतर चाळीसचा चौथा भाग असणार आहे दहा. चेस्ट साईज असणार आहे आपली दहा इंच. या पद्धतीने शिलाई मार्जिन असेल आपली दीड इंच. इथे एक आपण रेषा देऊन घेऊया म्हणजे आपल्याला गोंधळ होणार नाही. हे झालं आपलं आर्महोल राऊंड. इथे आपल्याला आकार द्यायचा आहे बॅक पार्टसाठीचा दीड इंचावरती आणि शोल्डरला उतार द्यायचा आहे पाव इंच ते अर्धा इंच डाऊन करायचं आहे. इथे आपण बोटनेकमध्ये अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचं असतं या पद्धतीने. हे झालं आपलं डाऊन. खूप सुंदर असा आकार येतो, कुठेही आपला आकार बिघडत नाही आणि या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला आकार. आणि समोरचा जो भाग कट करणार आहोत त्याच्यासाठी आपण पुढच्या भागातना जो आकार द्यायचा आहे तो देणार आहोत. या पद्धतीने ही झाली आपली मुंड्याचा आकार देणं. त्यानंतर आपली कमर घेर असणार आहे. चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला बत्तीसचा आठ इंच, त्याच्यामध्ये एक इंच आपलं टक्स असणार आहे. आठ इंच, एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन ही आपल्या आवडीनुसार द्यायची आहे. दीड देऊ शकता, दोन देऊ शकता, दोन पेक्षा जास्त द्यायची नाहीये. सव्वा इंच सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आपल्याला गळा बोटनेकमध्ये खाली जर डिझाईन पॅटर्न बनवायचा असेल तर ते कशा पद्धतीने बनवायचं आहे. त्यानंतर इथे असणार आहे आपलं टक्स पॉइंट. इथे आपण हा झालेला आहे आपला टक्स पॉइंट.
एक इंचाचा आपला टक्स जो आहे तो इथं ऍडजस्ट करायचा आहे. हा झाला आपला टक्स पॉइंट, हे इथं ऍडजस्ट होऊन जातो. तर इथे आपल्याला डिझाईन पॅटर्न बनवायचा असेल तर इथं आपल्याला एक इंच खाली घ्यायचं आहे. नंतर जशास तसा आपल्याला चार इंचाचा बॉक्स इथं या पद्धतीने ठेवायचा आहे. नंतर खालचा जो काही आकार आहे आपल्या आवडीनुसार ठेवायचा आहे. म्हणजे टोटल गळा असणार आहे आपला, आपल्या आवडीनुसार इथं ठेवू शकतो. अकरा इंच आवडीनुसार आपल्याला इथं गळा ठेवायचा आहे, कमी किंवा जास्त. या पद्धतीने हा बॉक्स तयार झालेला आहे. इथे तुम्हाला जसा गळा आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. जो कोणताही आपल्याला आकार द्यायचा आहे ते इथे टाकून घ्यायचा आहे. इथे जे काही तुम्हाला शेप द्यायचा असेल तो शेप देता येतो. तर इथे मी तुम्हाला एक सिंपल असा शेप देऊन दाखवते. हा सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. हा झाला एकदम सिंपल आहे आणि कोणालाही सहज हा आकार देता येतो. या पद्धतीने हा झाला शेप. इथे तुम्ही छोटीशी अशी पट्टी किंवा मग पोटली बटन सुद्धा लावू शकता. हा आकार तुम्ही कमी जास्त जरी घेतला तरी काही अडचण नाही. खूप सुंदर असा आपला बोटनेकचा बॅकनेकचा पॅटर्न तयार झालेला आहे. आता यापासूनच आपण फ्रंट पॅटर्न जे आहे ते पार्ट तयार करणार आहोत. कट करून तुम्हाला दाखवते. ही झाली आपली कटिंग, व्यवस्थित अशी आपली कटिंग तयार झालेली आहे. आता गळा सुद्धा तुम्हाला मी कट करून दाखवते. खूप सुंदर असा हा गळा इथे तयार होतो. या गळ्याची आता खूप जास्त लेटेस्ट ट्रेंड मध्ये डिझाईन आहे. गळ्याचे आकार आपल्या आवडीनुसार कमी जास्त देऊ शकतो. नवीन नवीन आकार आता सध्या खूप जास्त बोटनेक मध्ये ट्रेंड मध्ये आहेत. हा आकार सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. चाळीस साईजचा बोटनेक तयार, बॅक पार्ट असणार आहे. आता आपल्याला फ्रंट पार्ट काढायचा आहे. आपण आता जशास तसं हे पॅटर्न जे आहे ते ड्रॉ करून घेतलेलं आहे. ड्राफ्टिंग आपली झालेली आहे. हा पार्ट आता आपण वेगळा करून घेणार आहोत. त्यानंतर इथे शिलाई मार्जिन जी आहे आपली ती इथे काढून घेणार आहोत, म्हणजे लक्षात येणार आहे. त्यामुळे आता इथे सुद्धा आपल्याला आर्महोलचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला फ्रंटचा आर्महोल देताना सोपं जाईल. त्यानंतर त्याच्यापेक्षा आपल्याला फ्रंटचा जो आर्महोल राऊंड जो असतो तो कशा पद्धतीने द्यायचा असतो. पाव इंच आपल्याला बाहेर घ्यायचा आहे. हे फक्त बोटनेकमध्ये जास्त प्रमाणामध्ये याचा वापर होतो. त्यानंतर इथे आपल्याला एक इंच या पद्धतीने पॉइंट द्यायचा आहे. आर्महोल राऊंडचा असा आकार दिल्यामुळे गुड्या वगैरे पडत नाहीत. या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इतर कटोरीमध्ये सुद्धा करू शकतो किंवा फोर टक्समध्ये कोणत्याही साईजमध्ये करू शकतो, पण जास्त तर जास्त गरज पडत नाही. बोटनेकमध्ये काय होतो, जे आर्महोल राऊंड असतो तो जास्त असतो, त्याच्यासाठी आपण इथे घेणं गरजेचं असतं. कटोरीमध्ये सुद्धा घेऊ शकतो, तिथे सुद्धा कटोरी छान येते. त्यानंतर आता हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे. समोरचा आपल्याला गळा जे घ्यायचा आहे तो आहे डीप नेक असणार आहे. डीप म्हणजे थोडासा डीप असणारच आहे, सहा इंच असणार आहे, कारण बोटनेकमध्ये जास्तीत जास्त गळे कमी असतात. इथे सहा इंच घेते, पण याच्यात सुद्धा एक छान असा एक तुम्हाला प्रकार बघायला भेटणार आहे. काय करणार आहोत ते सुद्धा समजेल तुम्हाला. या पद्धतीने आता एक सरळ अशी एक रेषा देऊन घ्यायची आहे. आपण गळ्याचा आकार गोल न घेता इथे थोडासा वेगळा घेणार आहोत. वी शेपमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा या पद्धतीने पान आकार सुद्धा देऊ शकता. या पद्धतीने दोन्ही आकारमध्ये आपण हा गळा शिवू शकतो. खूप सुंदर याचं फिटिंग येतं, फिनिशिंग सुद्धा खूप छान येतं. गोल जर तुम्ही आकार घेतला तर खूप असं तुम्हाला ते सुद्धा दाखवते, कारण खूप मोठा होणार आहे आणि पसरट आपल्याला घालायला कम्फर्टेबल वाटत नाही. त्याच्यासाठी हा न घेता आपण हा आणि हा घेणार आहोत. दोन्ही जे काही गळ्याचे आकार आहेत ते खूप सुंदर बसतात. हा घ्यायचा नाही, जर घेतला तर इथला आपल्याला आकार जो आहे ते कमी करावा लागतो. त्याचं तुम्हाला सुरुवातीलाच कळणार नाही, डीपमध्येच तुम्हाला पुढे मी एखाद्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेन. त्यानंतर आता आपण हा फोर टक्सचा ब्लाऊज कट करतोय. आता इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं असतं. कंपल्सरी फोर टक्समध्ये हे आपल्याला अर्धा इंच वाढवणं गरजेचं असतं, नॉर्मल बॅक पार्ट पेक्षाही. कोणत्याही साईजमध्ये कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज असू देत, इथे आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं असतं, कारण समोरच्या भागमध्ये आपण थोडासा फोल्ड करण्यासाठीचा कपडा एक्स्ट्राचा ठेवतो. जर आपल्याला क्रॉसपट्टीचा जर फोर टक्स करायचा असेल इथे मग क्रॉसपट्टी जोडण्यासाठी गरजेचं असतं. पण इथे मी क्रॉसपट्टीचा फोर टक्स बनवणार नाहीये, फोर टक्स साधा असणार आहे आपला, क्रॉसपट्टी अजिबात ठेवणार नाहीये तिथे आपण. तर इथे आपला टक्स घेणार आहोत, तिथे आपल्याला थोडासा वाढवून घ्यायचा आहे. तर इथे घेते आपण.
अर्धा इंच, कारण इथे आपला डाट येणार आहे. आणि खाली घेतोय आपण एक इंच, कारण दोन इंचाचा टक्स असणार आहे. आपण बॅक पार्ट वरून ही कटिंग केलेली आहे. ऑलरेडी आपण एक इंच बॅक पार्ट मध्ये वाढवलेला आहे आणि हा एक इंच म्हणजे दोन इंचाचा जो टक्स असणार आहे याच्यात कव्हर होऊन जातो. बरोबर तुमच्या लक्षात आलेला असावं, कुठेही इथं गोंधळून जाऊ नका. एकदम सविस्तर सांगण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला क्रॉसपट्टीचा जर करायचं असेल तर हा आकार तुम्ही फक्त क्रॉसपट्टीच्या वरती ठेवायचा आहे. आता आपण टक्स काढून घेणार आहोत. याचं सेंटर करायचं आहे टक्स काढण्यासाठी. जिथे आपल्या शिलाई मार्जिनचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो सोडून द्यायचा आहे आणि इथे आपल्याला हा टक्स काढायचा आहे. त्यानंतर आता मेन टक्स असतो तो काढायचा आहे. चाळीस साईजसाठी आपल्याला पावणे अकरा इंचावरती हा टक्स द्यायचा असतो. आला बरोबर, सेंटर पण तिथेच आलेला आहे आणि हा टक्स सुद्धा तिथेच आलेला आहे. शिवण्यातला जो भाग आहे तो सुद्धा आपला व्यवस्थित असणार आहे. हा टक्स आपला झालेला आहे. त्यानंतर या टक्स पासून आपल्याला दीड दीड इंचावरतीचे मार्किंग करायचे आहे. हा टक्स आपला दीड इंचाचा असणार आहे. त्यानंतर हा टक्स सुद्धा आपला थोडासा क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. हा दीड इंचाचा असणार आहे आणि हा सुद्धा टक्स आपला दीड इंचाचा असणार आहे. हा टक्स आपला सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला दोन इंचाचा टक्स ठेवणार आहोत आपण. एक इंच इकडं, एक इंच इकडे, दोन इंचाचा आपला हा टक्स असणार आहे. हे कव्हर करणं खूप गरजेचं असतं. इथला जो टक्स असतो हा छोटासा असतो, पाव पाव इंचाचे हे टक्स घेतले जातात आणि हा जो टक्स असतो हा थोडासा क्रॉस असतो. या पद्धतीने पाव पाव इंचाचा असतो. फक्त हा टक्स जो असतो तो असतो दोन इंचाचा. इथे तुम्हाला त्याची मार्जिन सुद्धा दाखवलेली आहे. एक इंच बॅक पार्टच्या कटिंग वरनं एक इंच म्हणजे दोन इंचाचा हा टक्स असणार आहे आणि हा टक्स आपल्याला इथे जोडून घ्यायचा असतो. या पद्धतीने पाव इंच अंतर इथे आपल्याला जे आपण इथं अर्धा इंच वाढवलेला आहे तो इथे कव्हर होऊन जातो. शिवून झाल्यानंतर हा आकार जो आहे ते थोडाफार अलीकडे येत असतो. त्यासाठी फोर टक्स आपला बोटनेक मध्ये तयार झालेला आहे. बोटनेक फोर टक्स साईज असणार आहे चाळीस ते बेचाळीस मध्ये हा ब्लाऊज वापरता येते कटिंग. नॉर्मली जास्त फरक पडत नाही. जर तुम्हाला खूपच त्याचा कम्फर्टेबल वाटत नसेल तर अर्धा इंच आपल्याला इथे वाढवायचा आहे, अर्धा इंच इथे वाढवायचा आहे. कुठेही याच्यात बदल करायचे नाहीयेत. गळे तुम्हाला परफेक्ट बसतील, शोल्डर परफेक्ट बसणार आहे, आर्म होल राऊंड परफेक्ट बसणार आहे. चाळीस आणि बेचाळीस मध्ये खूप जास्त असा फरक पडत नाही. आता हे खूप हेवी साईज आहे. मार्जिन इथे आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवू वाढवायचे आहे आणि उंचीमध्ये सुद्धा अर्धा ते पाव इंच वाढवायचं आहे. परफेक्ट असा आपला हा बोटनेकचा फोर टक्स ब्लाऊज कटिंग झालेला आहे. हेवी साईज आहे. कोणत्याही साईजसाठीचा जर तुम्हाला चार्ट हवा असेल ते कमेंट करा. आता यानंतर आपल्याला याची बाही कटिंग जे आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते, म्हणजे लक्षात येणार आहे. चला हे कट करून घेते आता. हे झालं आपलं फोर टक्सचं फ्रंट पार्ट कटिंग. या पद्धतीने हा झाला बॅक पार्ट. इथे तुम्हाला दाखवते पण हा झाला बॅक पार्ट, इथे बी लिहूया आपण, आणि हा झाला फ्रंट पार्ट. आल्या लक्षामध्ये? इथं आपण या पद्धतीने आपण इथे पॉइंट देऊन घेणार आहोत. पाहू शकतो इथे हा जो भाग आहे एक्स्ट्राचा ठेवलेला आहे, जेणेकरून हा टक्स मध्ये जाणार आहे. आता बाही कट करत असताना आपल्याला काय करायचं आहे, आर्महोल राऊंड मोजून घ्यायचं असतं. प्रत्येक साईजसाठी तुम्हाला मी सांगितलेलं आहे आर्महोल राऊंड कसं मोजायचं आहे ते. हा भाग आपण वेगळा ठेवूया. इथे मी विनेक या पद्धतीने कट केलेला आहे. हा सुद्धा आपण आकार कट करू शकतो, आपल्या चॉईसनुसार आहे. हा आकार आपण इथे बाजूला ठेवलेला आहे. हा आकार आपल्याला बाहीसाठीचा मोजणं गरजेचं असतं. या पद्धतीने आपल्याला हा आकार मोजून घ्यायचा आहे. जेवढं हे अंतर मिळेल साडेआठ आहे. या पद्धतीने आपल्याला हे माप पाहिजे आहे. आता बाहीची उंची हे आपल्यावरती डिपेंड असतं, कशा पद्धतीने आपल्याला बाही ठेवायची आहे. तर सिंपल बाही बनवत असाल तर तुम्हाला दीड इंचाची मार्जिन घेणं गरजेचं असतं. नॉर्मल बाही बनवत असाल अस्तरची तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच ऍड करायचं असतं. तर ही नॉर्मल बाही आहे अस्तरची. अस्तरची असल्यावर एक इंच आणि नॉर्मल असल्यावरती दीड इंच या पद्धतीने हे मार्किंग असणार आहे. इथे मी एक इंचवरती पॉइंट देऊन घेतलेला आहे, एक रेष देणार आहे, कारण शिवण्यामध्ये हे जातं अर्धा इंच खाली अर्धा इंच वरती. आता उंची घेणार आहोत आपण बाहीची पाच इंच. पाच इंचाची ही बाही तयार होणार आहे. हा सुद्धा मी इथं बॉक्स करून घेते. त्यानंतर जे आपलं साडेआठ इंचाचं बाहीचं माप मिळालेलं होतं ते इथे टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने क्रॉसमध्ये.
आपली बाही कुठेही कमी पडत नाही आणि आपल्याला कॅप हाईट जी मिळालेली आहे ती आहे पावणे तीन इंचावरती. तिथून पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचे आहे. दंड घेर असणार आहे आपला सहा इंच, साडेसहा इंच असणार आहे, कारण हेवी साईज आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन असणार आहे. कमी जास्त इथे येऊ शकतं किंवा पावणे सात सुद्धा येऊ शकतं. तर इथे सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एक इथे क्रॉस लाईन देऊन घ्यायची आहे या पद्धतीने आणि ही असणार आहे आपली शिलाई मार्जिन. हे दोन्ही लाईन आपल्याला या पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आहेत. आपली शिलाई मार्जिन आपण जेवढीही घेतो त्या पद्धतीने इथे देऊन घ्यायचे आहे. इथे आपला हा झालेला आहे सिंपल बाही. आता इथे आपल्याला आकार द्यायचे आहे. आकार देत असताना बऱ्याच जणांना हे आकार द्यायला खूप अवघड जातं. तर काय करायचं आहे, याचं सेंटर काढायचं आहे. याच्या अगोदर पण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता वरती द्यायचं आहे आपल्याला दोन रेषा, म्हणजेच पाव इंच वरती पाव इंच खाली, म्हणजे एक इंचाचा आपला हा आकार पाऊण इंचाचा तयार होतो. या पद्धतीने सावकाश असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडंसं आपल्याला इथून खाली जायचं आहे. हा झाला आपला आकार. इथूनही खाली या पद्धतीने या रेषापासून हा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार इथे जॉईंट करायचा आहे. आला फिश कटचा आकार. या पद्धतीने हा आकार इथे जॉईंट करायचा आहे. जर या पद्धतीने नाही लक्षात आलं तर आणखी एक पद्धत सांगते. हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कोणत्याही बाहीसाठी हीच पद्धत आपल्याला उपयोगी पडणारी आहे. हा आकार आपण कट करून घेऊया. जर इथे तुम्हाला असं लक्षात नाही आलं तर काय करायचं आहे ते सुद्धा सांगते. म्हणजे फिश कटचा आकार तुमचा कधीही चुकणार नाही. आपल्याला फक्त इथे दोन इंच आत यायचं आहे. जेवढीही आपण मार्जिन घेतलेली आहे इथे दाखवते तुम्हाला मोजून सुद्धा. इथे आपल्याला किती आत यायचं आहे, दीड इंच. जेवढी आपली शिलाई मार्जिन असणार आहे तेवढं आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. बरोबर इथे ठेवायचे. मिळाला तुम्हाला इथे फिश कटचा आकार. हा झाला आपला फिश कटचा आकार. एकदम सुंदर असा आपला हा फिश कटचा आकार इथे आपल्याला मिळून जातो. या आकारावरून आपण हे कट करून घेऊ शकतो.
मिळाला पाहू शकता. थोडाफार नॉर्मल फरक येतो, जास्त फरक येत नाही. इथे तुम्हाला मी कट करून पण दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, कुठेही तुम्हाला आकार देत असताना अडचण येणार नाही. दोन्ही आकाराची पद्धत जी आहे ती खूप सोपी आहे. कट केल्यानंतर तुम्हाला दाखवल पण या पद्धतीने हा आकार आपला तयार झालेला आहे. आणि या बाजूचा सुद्धा दाखवते. आणि हा असणार आहे आपला सेंटर. आला फिश कटचा आकार मस्त असा. आणि हा सुद्धा आकार पाहू शकता. खूप सुरेख असा आपला हा आकार तयार झालेला आहे. आता आकार येणं हे महत्वाचं आहे का, तर नाही. आता हे बाहीला बसणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आता बसते की नाही हे पाहायला पण आपल्याला इथे सेंटरला ठेवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता राऊंड शेप मध्ये आता आपण बाही फिरवून घेऊया. हा आपण आकार कुठेही सोडलेला नाहीये. आले लक्षात. आता इकडून सुद्धा आपण जोडून पाहूया. इथे ठेवायचं आहे, मार्जिनला मार्जिन आली आपली इथे बरोबर. हा आकार आपल्याला असा राऊंड शेप मध्ये जोडून दाखवायचा आहे. इथे आपल्या शिवण्यामध्ये जातं पाव इंच आणि हे आपलं सेंटर बरोबर असं इथे मिळालेलं आहे. हे आपलं बाही कटिंगचं परफेक्ट माप असतं, कुठेही कमी पडत नाही. यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा आहे, त्यानंतर तुम्हाला कोणत्या विषयावर आता कटिंग पाहिजे आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. किंवा तुम्हाला जर याच्यामध्ये काही समजलं नाही तर त्यासुद्धा तुम्ही गोष्टी मला विचारू शकता. आता यानंतर आपण प्रिन्स कट घ्यायचं की कटोरी ब्लाऊजचा आपण सिरीज सुरू करायची हे सुद्धा कमेंट करून मला सांगू शकता. आपल्या भरपूर त्यांना खूप अडचणी आहेत, त्या तुम्ही सोडवणं किंवा थोडंफार लक्ष देऊन जे काही मी व्हिडिओ सांगते त्यातली माहिती घेणं हे खूप गरजेचं असतं. भरपूर त्यांच्या अडचणी सुटलेल्या आहेत, त्यांना खूप फायदा होत आहे आणि त्यांच्या रिक्वेस्ट आहेत की आपण छान छान असेच व्हिडिओ आपण बनवत चला, म्हणजे त्यातून त्यांना काहीतरी फायदा मिळेल. आता मकर संक्रांत जवळ आलेली आहे, स्वतःचे जरी तुम्ही ब्लाऊज शिवलात तरीही तुमची शिलाई वाचणारी आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज एका ताईच्या रिक्वेस्ट वरून आपण बनवलेला आहे. नक्कीच त्यांनाही आवडला आवडणार असावा. इतरांनाही जर काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच कमेंटद्वारे मला विचारत चला, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत जाईल. नक्कीच यातील माहिती तुमच्या खूप उपयोगाची, खूप महत्त्वाची वाटली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करत चला, म्हणजेच त्यांना सुद्धा फ्री शिवण क्लासचा उपयोग घेता येईल, त्यांना सुद्धा अनुभव घेता येईल आणि घर बसल्या त्यांना सुद्धा शिकता येईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तर पुढची सिरीज आपण सुरू करतोय प्रिन्स कट किंवा कटोरीची. अठ्ठावीस ते बावन्न साईज पर्यंत आपली सिरीज असणार आहे. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक साईज घेणार आहोत.
चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you for watching. धन्यवाद.